श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. हर हर महादेव. आपल्या स्वामींचे vichar. आपले स्वामी आपल्या भक्तांना सांगतात, सुखदुःखाचा फेरा कोणालाही चुकलेला नाही. कठीण काळ येतो, कसोटीचे क्षण सोबत घेऊन येतो, पण हरू नका, फसवून जाऊ नका, प्रयत्न करत राहा आणि कर्माला चुकू नका. स्वच्छ नियत आणि अखंड विश्वास ठेवा आणि अनंत भावाने श्री स्वामींचे चिंतन करा. राग हा जंगलात आलेल्या लागलेल्या वणव्यासारखा असतो. तो क्षणभर येतो, पण घट्ट असलेलं नातं उद्ध्वस्त करून जा टाकतो. म्हणून आपल्या रागावर कायम नियंत्रण ठेवायला शिका. कोणतेही कारण असो, रागवू नका, चिडू नका, मोठे मोठ्याने बोलू नका, स्वतःला त्रास करून घेऊ नका. तुम्हाला जर राग आला असेल तर त्यावेळी शांत कोणासोबत बोलू नका, मन शांत ठेवा आणि विचार करा. आपण रागात बोललेले शब्द नंतर परत घेता येत नाहीत, त्याचा त्रास नंतर तुम्हालाच होणार. यावरती नक्की विचार करा. हे बोल माझे नाहीत, स्वामी आपल्या भक्तांना सांगतात. लक्षात घ्या, माणसाचं मन साशंक असतं, कारण त्याने आधीच्या अनुभवातून धडे घेतलेले असतात. ज्याप्रमाणे दुधाने तोंड पोळल्यावर माणूस ताक सुद्धा फुंकून पितो, पण प्रत्येक वेळी साशंकता बाळगणे योग्य नसतं. काही वेळा विश्वासाचं नवीन बीज रुजवण्यासाठी प्रयत्न करावे लागतात, तेव्हा संयम बाळगा, कारण विश्वास निर्माण करायला वेळ लागतो. चांगली भावना, चांगले vichar आणि चांगले आचरण ही आयुष्याची खरी संपत्ती आहे आणि ज्याच्याकडे हे त्रिसूत्र आहेत तो खरा धनवान आहे. स्वामी सांगतात, आयुष्यात त्याच व्यक्तीवर विश्वास ठेवा जो तुमच्या अंतःकरणातील या तीन गोष्टी ओळखेल: आपल्या हसण्यामागील दुःख, रागवण्यामागील प्रेम आणि शांत राहण्यामागील कारण. लोक तुमचं कौतुक करतात तोपर्यंत जोपर्यंत तुमच्याकडून काही हवं असतं, तेव्हा तुमचं खरं मूल्य तुम्हाला ओळखता आलं पाहिजे. तेव्हा स्वतःला ओळखायला शिका आणि जगणं समृद्ध करा. स्वामी म्हणतात, तुम्ही तुमचे हट्ट सोडले तर आम्ही तुमचे हट्ट पुरवायला सुरू करतो. हे ज्या भक्ताला कळतं तो सुज्ञ आणि धनवान असतो. हे हे चमत्कार चमत्कार काय असतात? जर तुमचा स्वतःवरती विश्वास असेल तर चमत्कार आपोआप घडतात. आम्ही फक्त आणि फक्त तुमच्या प्रयत्नांना बळ देण्याचं काम करतो. तुमच्या प्रत्येक प्रयत्नाला आमची साथ असेल, असे स्वामी म्हणतात. स्वामी म्हणतात, उघड्या डोळ्यांनी मी तुला दिसत नसेल तरी मनाने मी तुझ्या सोबतच आहे. एकदा डोळे मिटून तरी बघ, तुझ्या अंतःकरणात मीच दिसेल. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. स्वामी सांगतात, सदैव सांगतात, तुम्ही कर्म करत राहा, तुम्ही फळाची चिंता करू नका. तुमचे कर्म जर दुसऱ्यांच्या चांगल्यासाठी असतील तर मी तुमच्या सदैव पाठीशी आहे, असेही स्वामी म्हणतात. शिव हरिशंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. आपला हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि लवकरच भेटू अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोवर स्वतःची काळजी घ्या, आपल्या घरातल्यांचीही काळजी घ्या. श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. हर हर महादेव. सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.